SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत सातारा या ठिकाणी. सातारा येथे शासकीय विश्रामगृह. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की असंख्य गाड्यांचा ताफा या ठिकाणी आहेत आणि असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचं एकमेव कारण म्हणजे 67 वर्षांपूर्वी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आज 67वा वर्धापन दिन. त्याच अनुषंगाने या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे पदाधिकारी तसेच उत्तर महाराष्ट्र प्रमुख, संपूर्ण महाराष्ट्रातनं जे कार्यकर्ते आलेले आहेत या ठिकाणी ते उपस्थित आहे. या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे आहेत. आपण त्यांनाही विचारणार आहोत की 67वा वर्धापन दिन आणि सातारा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरातून आज आपले कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
मला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया विशेषतः संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेबांचा सार्थ अभिमान आहे. नाशिक जिल्हा तसा चळवळीचा जरी बालेकिल्ला असला, काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल, मुखेडचा सत्याग्रह असेल की येवला मुक्काम धर्मांतराची घोषणा असेल, यामुळे जरी पॉवरफुल असला परंतु मात्र उत्तर महाराष्ट्र सुद्धा मागे पुढे नाही. त्यामुळे नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार याची जबाबदारी माझ्याकडे दिल्यानंतर ज्येष्ठ म्हणजे मी म्हातारे म्हणणार नाही, ज्येष्ठ म्हणजे मार्गदर्शक लोकांना विश्वासात घेऊन त्यांचा सल्ला मसलत करून मध्यम फळीचे लोक आणि तरुणांना जवळ घेऊन गतिमान पद्धतीने आम्ही वाटचाल करतोय. शेवटी चळवळ आली म्हणजे मतभेद आले, परंतु आम्ही परिवार मांडल्यामुळे आम्ही मतभेद अजिबात मानत नाही. ते मनभेद असतात आणि आम्ही मनभेद एकत्र बसून वाद करीत नाही तर संवाद करतो. आणि वर्धापन दिन म्हणजेच आमच्या नजरेत तो वाढदिवस असतो आणि वाढदिवसाचा अर्थ असा की आम्ही त्याचं सिंहावलोकन करतो की वर्षभराच्या कालावधीमध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम गतिमान पद्धतीनं करीत असताना नामदार आठवले साहेबांच्या आदेशाचं आमच्याकडून कुठं कुठं पालन झालं झालं नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये संघटना पक्ष मजबूत करीत असताना कुठं चढउतार झाले, मग जर थोडं इकडे तिकडे झालं असेल काही दुरुस्त्या करायच्या असतात, त्या टाळायच्या असतात. एखादं काम जर गतिमान झालं असेल त्यापेक्षा गतिमान कसं होईल सर्व धर्म समभावाचं भूमिका घेऊन आम्ही त्या ताकदीनं आम्ही, तुम्ही बघताय आज इथं येतो झाकी आहे, इथं फक्त नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार आपण बघाय इथली पार्किंग फुल झालेली आहे. इथं फक्त प्रमुख पदाधिकारी आलेल्या लक्झऱ्या, आलेल्या गाड्या, आलेले कार्यकर्ते. मला वाटतं त्या स्टेज हा सातारला आम्ही जी उत्तर महाराष्ट्रात निळं वादळ आलंय ती धडकेनं कदाचित ओव्हरफ्लो होईल अशी खात्री आहे. आणि मला परत अभिमान आहे माझ्या नेत्याचा, त्यांच्या पायाला भिंगरी असताना उभ्या देशामध्ये ती फिरत असताना मात्र त्यांचं संपूर्ण लक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर ज्येष्ठापर्यंत सर्वांचं लक्ष असतं. ते आमच्याकडं लक्षपूर्वक काळजी घेऊन काम करतात आणि आम्हाला असं वाटतं की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या व्यतिरिक्त कोणीही हा वर्धापन दिन साजरा करीत नाही. कारण का हा रिपब्लिकन पक्ष विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन सर्वांना समान संधी देऊन सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी खरी जी चाहूल असते ती फक्त नामदार आठवले साहेबांना असते. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो आठवले साहेब, ते काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले ते सत्ता आली, भाजप शिवसेनेबरोबर सत्ता आली, ATM केलं सत्ता आली, आजही सत्तेत सहभागी. म्हणजे हा गतिमान पद्धतीनं विचार करणारा नेता आणि त्यांचे आम्ही सर्व पाविक आहोत. जे जे आठवले साहेबांचे आदेश येतील त्या आदेशात आम्ही काटेकोर, आम्हाला काही प्राप्त झालं की झालं नाही या विचारात आम्ही प्रयत्न नाही, पण समाजाचं ऋण आम्हाला फेडायचंय, ती जबाबदारी आम्ही सर्वांनी स्वीकारली आहे. आणि त्यासाठी आगामी निवडणुकीमध्ये विधानसभेच्या तुम्हाला त्याची गतिमान पद्धतीने झलक दिसेल.
आणि एकंदरीत आमचा एक प्रश्न असा आहे की आठवले साहेब जे आहेत, आठवले साहेबांना आज छोट्या कार्यकर्त्यापासून जरी म्हटलं की एखाद्याचं नाव त्यांना लक्षात ठेवायचं असेल तर आज ठीक आहे तुम्ही उत्तर महाराष्ट्र प्रमुख आहात, तुमचं नाव त्यांना त्यांच्या लक्षातच असणार, परंतु आज तुमच्याकडे एखादा छोटा कार्यकर्ता असेल त्याचं नाव देखील त्यांच्या लक्षात राहतं, या मागचं रहस्य काय आहे?
याला कारण असे की आठवले साहेब स्वतःला किंवा आम्ही स्वतःला कधीच लीडर कार्यकर्ते समजत नाही. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला आमदारकी खासदारकी प्राप्त झाली पाहिजे असं काही आम्हाला अपेक्षित स्वप्न नाही आमचं. आम्ही त्यावेळेस शपथ खाल्ली होती की होय आम्हाला या समाजाचं ऋण फेडायचंय, जिथं अन्याय अत्याचार होईल ती एक घोषणा होती, जोर जुल्म के टक्कर पे संघर्ष हमारा नारा है, तसा तो पॅन्थरचा आमचा नारा होता. अन्याय अत्याचार झाल्यास पॅन्थरला कळवा, तोच नारा घेऊन सत्तेत सहभागी झालो म्हणून काय विषय हो. उलट सत्तेत सहभागी झाल्यामुळं गोरगरिबांना, वंचित पीडितांना आम्हाला न्याय देण्यासाठी त्या सत्तेचा सहभाग मिळाल्यामुळेच आम्हाला असं वाटतं की होय, आम्ही आमचा समाज नव्हे तर बहुजन समाज नव्हे, सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, आम्ही समृद्धीच्या मार्गावर आहोत.
आणि अजून एक प्रश्न लोंढे साहेब, की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाने की मराठा आरक्षणाचा खूप महत्त्वाचा मुद्दा असा महाराष्ट्रात चर्चेत आहे, त्या मुद्द्याला देखील हातभार लावत की मराठा आरक्षणाला देखील आपण पाठिंबा दिला, याबद्दल काय सांगाल?
निश्चित सांगतो की मराठा आरक्षणाला आरक्षण मिळावे, कोणत्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण मिळावे, हा पहिला मेळावा जर घेतला असेल ना तर तो फक्त आणि फक्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाने, तोही नाशिकच्या ईदगाह म्हणजे गोल क्लब मैदानावर. त्यावेळेस दिवंगत जावळे पाटील होते. जावळे पाटील आणि आठवले साहेब संगनमताने एक करण गायकर नावाचा होता मराठा समाजाचा आणि मी, आम्ही दोघांनी मिळून असं ठरवलं की आपण असा कार्यक्रम करायचा आणि सर्व सर्व जिल्ह्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना प्रचंड प्रतिसाद दिला आणि पहिलीच मागणी आम्ही सुरुवात केली, नंतर त्या मागणीला जोर धरला. तीच मागणी आमची आत्ता आहे आणि आम्ही त्या मागणीवर ठाम आहेत की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, पण कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता. ती भूमिका आमची आज नाही तर ती गेल्या 30-35 वर्षापूर्वीची आहे.
तर हे होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे. त्यांची भूमिका अशी आहे की मराठा आरक्षणाला त्यांचा पाठिंबा आहे, परंतु कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, अशीच भूमिका गेल्या 30 वर्षांपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची आहे. हे होते उत्तर महाराष्ट्र प्रमुख. अजूनही आपण काही महाराष्ट्रभर तसेच या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र सचिव आहेत, नगर जिल्ह्यातून आलेले, महाराष्ट्र राज्य सचिव आहेत, नगर जिल्ह्यातून आलेले आहेत राजाभाऊ कापसे. राजाभाऊ, आज 67वा वर्धापन दिन आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, या आपल्या पक्षाचा. तर याबद्दल आपण नाशिक व नगर जिल्ह्यातून सातारा या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत किती कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झाले आहेत, आपण काय सांगाल याबद्दल?
आमच्याकडं जवळजवळ आम्ही 200-300 कार्यकर्ते आलेलो आहोत. 11 गाड्या आणलेल्या आहेत आमच्या. सगळे कार्यकर्ते इतके जोमानी की कोणाला बोलावं नाही लागलं. आणि खरोखर आम्हाला स्वाभिमान आहे की आमच्या नेत्याचा रामदासजी आठवले साहेब इतके पक्षाला पळत राहतात आणि जो आमचा एवढा स्वाभिमान आहे की रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन जिथं साजरा होतो, जशी दिवाळी साजरी होती तसं आमच्या अंगामध्ये एक वारा असतं की एकदम निरव वादळ या अंगामध्ये रक्त उसळून उगतं. आमच्या नेत्याने आम्हाला कुठंतरी बोलावलं आणि आम्हाला याच्याबद्दल आमच्या नेत्याच्या पाठी आम्ही उभा राहून खंबीरपणाने आता तेव्हा या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय या भूमीला लागलेले आहेत, सातारा भूमीला. आणि आम्ही त्या नशिबाने सातारा फाउंडेशनला इथं या भूमीवर येऊन आम्ही धन्य झालेलो आहोत. तेव्हा सर्व आमचे सगळे नगर जिल्ह्याच्या वतीने मी महाराष्ट्र राज्य सचिव एकदम सगळे कार्यकर्त्यांसोबत आम्ही उत्सवाने इतकं इकडे येऊन नक्कीच आमच्या नेत्याच्या पाठीला खांद्याला खांदा लावून आम्ही आज आमच्या नेत्याचे भाषण ऐकायला, आम्ही का आमचे विचार ऐकायला, का की विधान परिषद आलेले आहेत तेव्हा आमचा नेता आमच्यासाठी काय आदेश देईन आणि काय भूमिका मांडन याच्याकडे सगळं आमच्या जिल्ह्याचं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सगळ्या याच्यामध्ये न्यूज चॅनल असतात, सगळ्या याच्यामध्ये आज एकच आहे की साताऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि तो वर्धापन दिन केंद्रीय सामाजिक विधी न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब साजरा करतात आणि त्याच्याकडे सगळ्यांचे डोळे लागून विधान परिषदमध्ये आम्हाला आज आठवले साहेब काय भूमिका मांडतील आणि आम्ही आज साहेबांचे काय विचार आमच्या घरी घेऊन जाऊ हीच आमचं आज ध्येय आणि पूर्ण लक्ष आहे. तेव्हा अनेक आमचे सगळ्यांनी आम्ही जादा जादा विधान परिषदच्या जागा आम्हाला मिळतील ही आमच्या आठवले साहेब आज घोषणा करतील. तेव्हा आमचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत लोंढे साहेब आहेत, बैलुमे साहेब आहेत, अनेक अनेक आमचे सगळे पदाधिकारी आहेत, सर्वांचे नावं काही घेता येणार नाही. तेव्हा रिपब्लिकन पक्षाचा आज हा मेळावा वर फुलोर आणि पूर्ण ग्राउंड इतकं भरून जाणार आहे की जागा सुद्धा पुरणार नाहीये.
आजच्या या मंगलमय प्रसंगी वर्धापन दिनी.
एकंदरीत आपण बघितलं या ठिकाणी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही जी मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे असं राजाभाऊ कापसे यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहत होता SPN news Nashik. अजूनही बघत राहा. आपण अजूनही काही पश्चिम महाराष्ट्रातील जे नेते मंडळी असतील आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहोत. या ठिकाणी दक्षिण मध्य मुंबईचे पदाधिकारी आहेत सुनील बनसोडे. आपण त्यांना विचारणार आहोत की आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा आज 67वा वर्धापन दिन आणि आपण मुंबईवरून साधारण किती पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहात आणि आपलं ध्येय काय असणार आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये?
आम्ही मुंबईवरून हजारोंच्या संख्येने लोक आलेले आहेत. अजून काही गाड्या येत आहेत, चालू आहेत, म्हणजे ऑन the way आहेत. हजारोंच्या संख्येने लोक आलेले आहेत. आमचा उद्देश आहे की बाबा रिपब्लिकन पक्षाचा हा 67वा वर्धापन दिन आहे आणि या दिवशी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी हा पक्ष बहाल केलेला आहे. म्हणजे त्यामुळे आम्ही या दिवसाला खूप महत्त्व देतो आणि आमचे नेते रामदासजी आठवले साहेब हे सुद्धा या दिवसाच्या महत्त्व जाणूनच त्यांनी आज या ठिकाणी सातारा नगरीमध्ये कार्यक्रम घेतलेला आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातनं मुंबईकर म्हणून एक तुमची काय भूमिका असणार आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये?
विधानसभा निवडणुकीमध्ये आठवले साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेला आमचा पाठिंबा असणार आहे.
तसेच या ठिकाणी दक्षिण मध्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष आहेत सुनील संजय डोळसे. आपण त्यांनाही विचारणार आहोत की 67वा वर्धापन दिन आणि मुंबईकर म्हटल्यानंतर एक अभिमानाची गोष्ट असते की कलानगरला साहेबांचं घर आहे आणि आपण दक्षिण मध्य मुंबईमधनं आला आहात, तर याबद्दल काय सांगाल की सातारा नगरीमध्ये आपण आला आहात, काय बोलाल?
दक्षिण मध्य मुंबई हा रिपब्लिकन पार्टीचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी आठवले साहेब बांद्रा कलानगर या ठिकाणी राहायला आहेत. त्यामुळे मुंबई पूर्ण हद्दीमधून, मुंबईच्या पूर्ण मुंबईच्या सर्व 6 जिल्ह्यामधून आज हजारोच्या संख्येने पब्लिक या ठिकाणी आलेली आहे आणि हा 67वा वर्धापन दिवस आनंदात साजरा करत आहोत.
तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा, जेणेकरून सातारा या ठिकाणी येऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा हा 67वा वर्धापन दिन आज साजरा होणार आहे. सायंकाळी आठवले साहेबांची सभा देखील या ठिकाणी आयोजित केलेली आहे, ती देखील आपण SPN news मार्फत बघत बघत राहा. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.